जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मनोजदादा जरांगे पाटीलांनी महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभा केला. अनेक मराठ्यांनी त्यांना साथ दिली आणि सरकारने मराठा समाजाच्या पदरामध्ये 10% आरक्षण टाकलं, परंतु SEBC प्रमाणपत्र द्यायला अजून मुहूर्त मिळेना. पोलीस भरती प्रक्रियेमध्ये होते मराठा तरुणांची हेळसांड. मित्रांनो, 2024मध्ये 17,340, 440 एवढ्या जागांवरती पोलीस भरती होत आहे. 5 मार्चला पोलीस भरतीचा अर्ज भरण्यास सुरुवात होत आहे आणि झालेली आहे. मात्र गेले 15 दिवस मराठा तरुण आरक्षणासाठी SEBC प्रमाणपत्र काढण्यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु त्यांना काही ठिकाणी प्रमाणपत्र मिळालेलं नाही. संबंधित IT कंपन्यांनी प्रमाणपत्र देण्यासाठी खूप दीर्घाई केलेली आहे. काही टेक्निकल प्रॉब्लेम आलेले आहेत. त्यामुळे आता अर्ज दाखल करण्यासाठी मुदतवाढ देणं सरकारला क्रमप्राप्त आहे. मात्र सरकारने 17,430 जागावर पोलीस भरतीसाठी 5 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी बंधनकारक केलेलं आहे. आता 15 दिवस निघून गेले. मराठा आरक्षणानुसार 10% जागावर मराठ्यांना या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये आरक्षण मिळणार आहे. त्यासाठी SEBC म्हणजे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या SEBC हे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर हे प्रमाणपत्रासाठी बाबी अपडेट करणं आवश्यक होतं. मात्र अद्यापही संबंधित IT कंपन्या सुस्त असल्यामुळे राज्यभरातील सेतू केंद्रांचे SEBC बाबतचे काय ठप्पे झाले आहे. हजारो मराठा बांधव सेतू केंद्रावर आणि तहसीलदार कार्यालयावर हेलपाटे मारून थकलेले आहेत. निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये रमलेल्या लोकप्रतिनिधींना, आमदारांना, खासदारांना या ठिकाणी देण्यासाठी, लक्ष देण्यासाठी वेळच मिळेना झालेला आहे. SEBC दिल्याशिवाय नॉन क्रिमिनल कसे काढणार, असा प्रश्न हजारो तरुण आणि तरुणींवरती आलेला आहे. गेल्या 15 दिवस साईट एकदम स्लो होत्या, काही अपडेट्स झाल्या नव्हत्या, त्यामुळे 15 दिवस तर निघून गेलेले आहेत. त्यामुळे साधारण महिनाभराची मुदतवाढ पोलीस भरतीच्या अर्जासाठी 31 मार्च ही अंतिम मुदतवाढ आहे. त्याच्या पुढे कमीत कमी एक महिना तरी पोलीस भरतीचा अर्ज भरण्यासाठी, ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी सरकारनं मुदतवाढ देणं गरजेचं आहे आणि अपेक्षित आहे. SEBCचा सरकारी गोंधळ मिटलेला नसल्याने सरकारनं या ठिकाणी लक्ष शासनानं या ठिकाणी कमीत कमी 31 मार्चपासून पुढे एक महिना ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी मुदतवाढ दिली पाहिजे. अन्यथा अनेक मराठा बांधवांचं या ठिकाणी नुकसान होणार आहे. अनेक विद्यार्थ्यांना भरतीपासून मुकावं लागणार आहे, कारण त्यांच्याकडं SEBC प्रमाणपत्र अजून हातात आलेलं नाही. गेले 15 ते 20 दिवस झालं तहसील कार्यालय, सेतू केंद्रांवरती त्यांचे कित्येक मुलं जाऊन जाऊन थकलेली आहेत. शासनाच्या साईट एकदम शांतपणे स्लो. 2024च्या 17,430 जागाच्या मोठ्या भरतीमध्ये मराठा बांधवांचं नुकसान होऊ नये यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.